नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पौष्टिक खमंग ज्वारीच्या पिठाच्या आपण आज बघणार आहोत वड्या. चला तर रेसिपीला सुरुवात करू.
अशा खमंग खायला तितक्याच टेस्टी आपण आज बघणार आहोत वड्या. त्यासाठी आपण इथे एक कप ज्वारीचं पीठ घेतले आहे. अर्धा कप बारीक रवा घ्यायचा, अर्धा कप दही घ्यायचं, आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची, अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा, अर्धा चमचा जिरा पावडर टाकायचं, अर्धा चमचा धनिया पावडर टाकायचं, बारीक चिरलेली एक मिरची टाकायची, एक चमचा साखर टाकायची, एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. अगदी थोडासा खायचा सोडा टाकायचा, खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, एक कांदा बारीक चिरलेला टाकायचा. सर्व हाताने मिक्स करून घेऊया. हाताने मिक्स केल्यामुळे मिश्रण छान मिक्स होते. थोडेसे पाणी टाकूया. मिश्रण मिक्स करून घेऊया. मिश्रणामध्ये थोडे थोडे पाणी टाकायचे, त्यामुळे आपल्याला अंदाज येतो. आपल्याला इथे अर्धा कप पाणी पुरेसे झाले. वड्याचं पीठ छान भिजल्या गेलं आहे. एक चमचा तेल टाकून पीठ छान मळून घेऊया. पिठाचा एक गोळा घ्यायचा. छोटे छोटे लांब आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. सर्व झालेले गोळे प्लेटमध्ये ठेवूया.
आपले इथे चार गोळे तयार झाले. कढाईमध्ये पाणी गरम झाले आहे. चाळणीला थोडेसे तेल लावून घेऊया. चाळणी कढाईवर ठेवून घेऊया. सर्व गोळे चाळणीत ठेवायचे. झाकण ठेवून पंधरा मिनिटं वाफून घेऊया. पंधरा मिनिटानंतर सुरीने चेक करून बघूया. गोळे मस्त शिजले आहे. थंड झाल्यानंतर छोट्या छोट्या वड्या कापून घ्यायच्या. वडी किती छान कापली आहे. सर्व वड्या अशाच कापून घेऊया. सर्व वड्या कापून झाल्या. पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करायचे. अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की एक चमचा जिरं टाकायचं. एक चमचा तीळ टाकायची. सर्व परतून घेऊया. तीळ टाकल्यामुळे वड्यांना छान चव येते. कट केलेल्या वड्या पॅनमध्ये टाकून घेऊया. लो टू मीडियम गॅसवर वड्या छान परतून घेऊया. या वड्या कढीसोबत तुम्ही खाऊ शकता. अशाच खाल्ल्या तरी चालतात. वड्या आपल्या खालीवर करून घ्यायच्या. दुसरी ही बाजू भाजून घेऊया. वड्या छान परतून झाल्या. तर अशा खमंग आणि टेस्टी वड्या खूप छान लागतात. अशा मस्त तयार झाल्या ज्वारीच्या पिठाच्या वड्या.
तर आज आपण बघितले आहे ज्वारीच्या पिठाच्या वड्या. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.